अजबच! बायको समजून केले अंत्यसंस्कार, 11व्या दिवशी ती घरी आली, नवरा गोंधळात. उदगाव तालुका शिरोळ येथे बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह मिळाला. तिच्यावर अंत्यसंस्कार देखील झाले. मात्र रक्षा विसर्जनाच्या दिवशी ती गावाकडे परतल्याने खळबळ उडाली. या घटनेमुळे पोलीस देखील अचंबित झाले. त्यामुळे अंत्यसंस्कार करण्यात आलेली ती महिला कोण याचा शोध आता पोलीस घेत आहेत. उदगाव तालुका शिरोळ येथील संजना महेश ठाणेकर वय 37 या 19 जुलैपासून बेपत्ता झाल्याची नोंद 23 जुलैला जयसिंगपूर पोलिसात झाली होती. मंगळवारी दिनांक 29 निलजी बामणी तालुका मिरज जिल्हा सांगली येथील कृष्णा नदीपात्रात एका महिलेचा मृतदेह आढळून आल्याची माहिती मिरज पोलिसांनी जयसिंगपूर पोलिसात दिली. त्यानंतर महेश ठाणेकर हे खात्री करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालयात गेले होते. नदीपात्रात मृतदेह सापडल्यामुळे फुगलेला चेहरा ओळखत नव्हता. त्यामुळे महेश यांनी अंगावरील कपडे, गालावरील तीळ व अन्य खुणांमुळे पत्नीचाच मृतदेह असल्याची खात्री केल्यानंतर तो मृतदेह ठाणेकर यांच्या ताब्यात दिला. त्यानंतर मंगळवार रात्री उदगाव वैकुंठ धामात अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवारी दिनांक 30 रोजी उदगाव वैकुंठ धामात रक्षा विसर्जनही करण्यात आलं. तर बुधवारी दुपारी संजना या उदगाव येथे बचत गटातील पैसे भरण्यासाठी आल्यानंतर खळबळ उडाली होती. मात्र त्यानंतर त्या लगेचच निघून गेल्या होत्या. ही माहिती जयसिंगपूर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तपास यंत्रणा राबवली. प्रत्यक्षात महिला पोलिसात हजर झाल्याने उपस्थित सर्वांनी डोक्याला हात लावला. पोलिसांनी तिचा जबाब घेतला असता संजना हिने तासगाव व बारामती येथे गेल्याचे सांगितले. तिला पाहून घरच्यांनाही धक्काच बसला. त्यामुळे मृतदेहावर अंत्यसंस्कार केलेली महिला कोण असा सवाल उपस्थित होत आहे. Hirkani News करिता कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विवेक कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.